नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण 18 जुलैच्या चालू घडामोडी पाहणार आहोत. त्यामध्ये आपण एकूण 10 प्रश्न पाहणार आहोत मित्रांनो आणि 10 प्रश्नांची महत्त्वाची माहिती देखील पाहणार आहोत. आणि मित्रांनो, तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल ना, तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तेथे तुम्हाला सर्व व्हिडिओच्या PDF अगदी फ्रीमध्ये मिळून जातील. ठीक आहे, तर मित्रांनो, न वेळ वाया घालवता व्हिडिओला सुरुवात करूयात. ठीक आहे, तर पहिला प्रश्न आहे, अलीकडेच नीती आयोगाची पुनर्रचना करण्यात आली आहे, त्याचे उपाध्यक्ष कोण आहेत? लक्षात ठेवा, तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन बी सुमन के बेरी हे. लक्षात ठेवा, ऑप्शन बी सुमन के बेरी हे. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली NDA सरकारने नीती आयोगाची पुनर्रचना केलेली आहे. 4 पूर्णवेळ सदस्य आणि केंद्रीय मंत्र्यांची नियुक्ती केली, ज्यात भाजप सहयोगी आहेत, एकतर पदसिद्ध सदस्य किंवा विशेष निमंत्रण म्हणून. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर पॉईंट पाहून घेऊयात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे नीती आयोगाचे अध्यक्ष राहतील आणि अर्थतज्ञ सुमन के बेरी हे नीती आयोगाच्या उपाध्यक्षपदी राहतील. लक्षात ठेवा मित्रांनो, अशी व्यवस्था करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर यानंतर आपण नीती आयोग पाहून घेऊयात मित्रांनो. तर त्याचा लॉंग फॉर्म होईल National Institution for Transforming India. लक्षात ठेवा. तर नीती आयोगाची स्थापना झालेली आहे 1 जानेवारी 2015 रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये आणि अध्यक्ष आहेत नरेंद्र मोदी. लक्षात ठेवा. आणि उपाध्यक्ष आहेत सुमन के बेरी आणि सध्याचे CEO आहेत श्री BVR Subramaniam. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. ठीक आहे, तर यानंतर प्रश्न दुसरा पाहून घेऊयात. युरोपियन संसदेच्या अध्यक्षपदी कोणाची पुन्हा निवड झालेली आहे? लक्षात ठेवा, पुन्हा निवड झालेली आहे. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी रॉबर्टो मेत्सोला. लक्षात ठेवा मित्रांनो. तर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊया. रॉबर्टो मेत्सोला यांची नुकतीच युरोपियन संसदेच्या अध्यक्षपदी पुन्हा निवड झालेली आहे. ठीक आहे मित्रांनो, तर यानंतर पुढील पॉईंट पाहून घेऊयात. मेत्सोला यांची पुढील 2.5 वर्षासाठी नियुक्ती करण्यात आलेली आहे. ठीक आहे, तर यानंतर प्रश्न तिसरा आहे, दरवर्षी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिवस कधी साजरा केला जातो? खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन डी 17 जुलै रोजी. ठीक आहे, 17 जुलै रोजी काय साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिवस. ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. दरवर्षी 17 जुलै रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय न्यायासाठी आंतरराष्ट्रीय गुन्हेगारी न्याय दिवस साजरा केला जातो. ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा. तर यानंतर प्रश्न चौथा पाहून घेऊयात. कोणत्या राज्य सरकारने एक योजना सुरू केली आहे ज्या अंतर्गत शेतकरी झाडे लावून कार्बन क्रेडिट मिळवू शकतात?
मित्रांनो पहा, प्रश्न खूप इम्पॉर्टंट आहे. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी उत्तर प्रदेश. ठीक आहे, ऑप्शन सी उत्तर प्रदेश सरकारने. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील काढलेली आहे. उत्तर प्रदेश सरकारने राज्यातील शेतकऱ्यांना वृक्षारोपण मोहिमेत सहभागी होण्यासाठी आणि कार्बन क्रेडिट मिळवण्यासाठी प्रोत्साहित करून त्यांचे उत्पन्न वाढवण्यासाठी एक उपक्रम सुरू केला आहे. लक्षात ठेवा. तर योगी आदित्यनाथ सरकार 20 जुलै 2024 रोजी राज्यात मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण मोहीम सुरू करणार असून 50 कोटी रोपे लावण्याचे उद्दिष्ट आहे. लक्षात ठेवा, किती कोटी? 50 कोटी रोपे लावण्याचे उद्दिष्ट आहे. पुढील पॉईंट राहील, उत्तर प्रदेश वृक्षारोपण मोहिमेचे उद्दिष्ट आहे प्रथम मोठ्या प्रमाणावर वनीकरण मोहिमेमुळे राज्यातील वनक्षेत्र वाढेल. ठीक आहे, तर शेवटचा पॉईंट राहील, दुसरे म्हणजे 2070 पर्यंत निव्वळ शून्य कार्बन दर्जा प्राप्त करण्याचे भारत सरकारचे उद्दिष्ट साध्य करण्यातही मदत होईल. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो शेवटचा पॉईंट आहे, वनीकरण मोहिमेत भाग घेणाऱ्या शेतकऱ्यांसाठी कार्बन क्रेडिटची विक्री हा उत्पन्नाचा अतिरिक्त स्रोत आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर आपण उत्तर प्रदेशविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर उत्तर प्रदेशची राजधानी आहे मित्रांनो लखनौ आणि मुख्यमंत्री आहेत योगी आदित्यनाथ आणि सध्याचे राज्यपाल आहेत आनंदीबेन पटेल. लक्षात ठेवा. आणि यानंतर उत्तर प्रदेशमधील आपण राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात. तर दुधवा, पिलीभीत, राणीपूर वन्यजीव अभयारण्य. लक्षात ठेवा मित्रांनो. तर राज्य प्राणी आहे बारासिंगा, राज्य पक्षी आहे सारस आणि लोकसभेच्या सीट आहेत 80, राज्यसभेच्या सीट आहेत 31. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो पाचवा, भारतासाठी ई मोबिलिटी R&D रोडमॅपचा अहवाल अलीकडे कोणी लॉन्च केलेला आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे मित्रांनो. तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन ए अजय कुमार सूद यांनी. कोणी? अजय कुमार सूद यांनी. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील काढलेली आहे मित्रांनो आपण. भारत सरकारचे प्रमुख वैज्ञानिक सल्लागार प्रोफेसर अजय कुमार सूद यांनी निव्वळ शून्य लक्ष्य साध्य करण्याच्या उद्देशाने भारतासाठी ई मोबिलिटी R&D रोडमॅपचा अहवाल लॉन्च केलेला आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. तर यानंतर प्रश्न सहावा पाहून घेऊयात. केंद्र सरकारने BSNL चे नवीन अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? ठीक आहे मित्रांनो, लक्षात ठेवा उत्तर
रॉबर्ट जेरार्ड रवी. लक्षात ठेवा, रॉबर्ट जेरार्ड रवी यांची.
ठीक आहे, तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. केंद्र सरकारने रॉबर्ट जेरार्ड रवी यांची भारत संचार निगम लिमिटेड BSNL चे नवे अध्यक्ष म्हणून व्यवस्थापकीय संचालक म्हणून नियुक्ती केलेली आहे. ठीक आहे, तर BSNL ची माहिती पाहून घेऊयात. स्थापना झालेली आहे 15 सप्टेंबर 2000 मध्ये आणि मुख्यालय आहे नवी दिल्लीमध्ये. लक्षात ठेवा मित्रांनो.
तर यानंतर प्रश्न सातवा पाहून घेऊयात. IMF ने आर्थिक वर्ष 2024-25 मध्ये भारताच्या आर्थिक विकासाचा अंदाज किती टक्के वाढवलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन डी 7%. लक्षात ठेवा मित्रांनो, ऑप्शन डी 7%. तर यानंतर आपण महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. आंतरराष्ट्रीय नाणेनिधी IMF ने 2024 ते 25 या आर्थिक वर्षात भारताच्या आर्थिक विकासाचा अंदाज 20 अंकांनी 7% वाढवलेला आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर आपण IMF विषयी माहिती पाहून घेऊयात. तर स्थापना झालेली आहे जुलै 1945 मध्ये. मुख्यालय आहे वॉशिंग्टन DC, लक्षात ठेवा. आणि व्यवस्थापकीय संचालक आहेत क्रिस्टालिना जॉर्जिवा, लक्षात ठेवा मित्रांनो. आणि उपमंत्री आहेत गीता गोपीनाथ, लक्षात ठेवा. खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. पुढील प्रश्न आहे मित्रांनो आठवा, कोणत्या देशात परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अलीकडेच मैत्री उद्यानाचे उद्घाटन केलेले आहे? लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे. तर याचे योग्य उत्तर आहे मित्रांनो ऑप्शन ए मॉरिशस. लक्षात ठेवा, ऑप्शन ए मॉरिशस. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात आपण. परराष्ट्र मंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी पोर्ट लुईस येथे भारत मॉरिशस मैत्री उद्यानाचे उद्घाटन केले आणि तेथे वृक्षारोपण केले आहे. लक्षात ठेवा. तर डॉक्टर एस जयशंकर 16 आणि 17 जुलै 2024 रोजी मॉरिशसच्या 2 दिवसीय दौऱ्यावर होते. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. ठीक आहे. तर पुढील पॉईंट राहील, भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून पुन्हा नियुक्ती झाल्यानंतर डॉक्टर एस जयशंकर यांचा मॉरिशसचा 2 दिवसाचा दौरा हा त्यांचा देशाचा पहिला द्विपक्षीय दौरा होता. ठीक आहे मित्रांनो. तर शेवटचा पॉईंट राहील. तर शेवटचा पॉईंट आहे मित्रांनो, फेब्रुवारी 2021 मध्ये त्यांच्या भेटीनंतर परराष्ट्र मंत्री म्हणून मॉरिशसची ही त्यांची दुसरी भेट आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. तर यानंतर मित्रांनो मॉरिशस विषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. मॉरिशस हा हिंदी महासागरातील एक द्वीप समूह आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जो आफ्रिकेच्या पूर्व किनाऱ्याजवळ आहे. हा एक आफ्रिकन देश आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. देशातील सुमारे 2/3 लोकसंख्या भारतीय वंशाची आहे. ब्रिटिशांनी त्यांना उसाच्या शेतात काम करण्यासाठी मॉरिशसमध्ये आणले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढील पॉईंट आहे, मॉरिशसची निम्मी लोकसंख्या हिंदू आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, या ठिकाणी मॉरिशस दाखवलेलं आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, पाहून घेऊ शकता. तर मॉरिशसची राजधानी आहे पोर्ट लुईस, चलन आहे मॉरिशस रुपया, पंतप्रधान आहेत प्रविंद कुमार जगन्नाथ. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे. यानंतर मित्रांनो प्रश्न 9वा पाहून घेऊयात. कोणत्या राज्याने अलीकडेच लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे? ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर राहील ऑप्शन सी महाराष्ट्र राज्य सरकारने. ठीक आहे.
तर याची महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना सुरू केलेली आहे. पुढील पॉईंट आहे, या अंतर्गत पदविकाधारकांना 8,000 रुपये आणि पदवीधारकांना 10,000 रुपये प्रति महिना दिले जाणार आहे. लक्षात ठेवा. तर यानंतर मित्रांनो महाराष्ट्राविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राजधानी आहे मुंबई, राज्यपाल आहेत रमेश बैस आणि राष्ट्रीय उद्यान देखील पाहून घेऊयात मित्रांनो. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान, नावेगाव राष्ट्रीय उद्यान आणि पेंच राष्ट्रीय उद्यान, लक्षात ठेवा. तर मित्रांनो यानंतर आपण महाराष्ट्राच्या चालू घडामोडी पाहून घेऊयात. महाराष्ट्राला 2024चा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार मिळालेला आहे. ठीक आहे. तर सुजाता सौनिक या महाराष्ट्राच्या पहिल्या महिला मुख्य सचिव बनल्या आहेत. तर भारतातील सर्वात मोठे डीप ड्राफ्ट बंदर महाराष्ट्रात बांधले जाणार आहे. लक्षात ठेवा, खूप इम्पॉर्टंट पॉईंट आहे. नाशिकमध्ये 27व्या राष्ट्रीय युवा महोत्सवाचे आयोजन करण्यात आलेले आहे. तर रश्मी शुक्ला यांची महाराष्ट्र पोलीसच्या नवीन DGP पदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. कोणाची? रश्मी शुक्ला यांची. तर महाराष्ट्र हे FDI मिळविणारे सर्वात मोठे राज्य आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, खूप इम्पॉर्टंट माहिती आहे महाराष्ट्राविषयी. तर यानंतर प्रश्न 10वा पाहून घेऊयात. मानवतेसाठी 2024चा गुलबेंकियन पुरस्कार कोणी जिंकलेला आहे? लक्षात ठेवा. तर याचे योग्य उत्तर राहील मित्रांनो ऑप्शन ए आंध्र प्रदेशने. कोणी? आंध्र प्रदेशने. ठीक आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती देखील पाहून घेऊयात. तर आंध्र प्रदेश समुदाय व्यवस्थापित नैसर्गिक शेती आंध्र प्रदेश सरकारच्या उपक्रमाने मानवतेसाठी 2024 गुलबेंकियन पारितोषिक जिंकले आहे. तर मानवतेसाठी गुलबेंकियन पुरस्कारविषयी माहिती पाहून घेऊयात. तर मानवतेसाठी गुलबेंकियन पारितोषिक 2020 मध्ये पोर्तुगालच्या कॅलोस्टे गुलबेंकियन फाउंडेशनने स्थापित केले आहे. लक्षात ठेवा मित्रांनो. तर हवामान बदलाच्या आव्हानावर शाश्वत उपाय प्रदान करण्यात आशा निर्माण करणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना त्याच्या उत्कृष्ट योगदानासाठी हा पुरस्कार दिला जातो. ठीक आहे, लक्षात ठेवा. तर यानंतर आंध्र प्रदेशविषयी माहिती पाहून घेऊयात. तर राजधानी आहे अमरावती, मुख्यमंत्री आहेत एन चंद्रबाबू नायडू आणि सध्याचे राज्यपाल आहेत SK Abdul Nazeer. लक्षात ठेवा मित्रांनो. तर मित्रांनो खालील प्रश्न स्पेशली तुमच्यासाठी ठेवण्यात आलेला आहे. तर हा प्रश्न आपण कालच्या चालू घडामोडीमधून घेतलेला आहे. तर तुम्ही जर कालचा व्हिडिओ पाहिला नसेल ना तर मित्रांनो हा व्हिडिओ कंप्लीट झाल्यावर ताबडतोब कालचा व्हिडिओ पाहून घ्या. ठीक आहे. तर प्रश्न पाहून घेऊयात. पंतप्रधान मोदींनी अलीकडेच कोणत्या राज्यात भारतातील सर्वात लांब शहरी बोगद्याच्या प्रकल्पाची पायाभरणी केलेली आहे? ठीक आहे मित्रांनो, तर खूप इम्पॉर्टंट प्रश्न आहे, तर याचे कमेंट बॉक्समध्ये उत्तर देण्याचा प्रयत्न करा. आणि आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.